प्रभाग क्रमांक पाच आणि दहा येथे शिवसेना उबाठाकडून इच्छुक म्हणून नाव सर्वाधिक गाजत असेल तर ते म्हणजे सुनील भोसले. आज दुपारी त्यांनी प्रभागात प्रवेश करताच ढोल ताशांचा गडगडाट, भगवे झेंडे आणि शेकडो समर्थकांच्या उपस्थित प्रचंड शक्तीप्रदर्शन करत उमेदवारीची औपचारिक मागणी केली. परिसरात काही क्षण वातावरण अक्षरशः थरारमय झाले. सुनील भोसले हे गेल्या अनेक वर्षापासून प्रभाग मोबाईल मेंबर म्हणून लोकांमध्ये सातत्याने ओळखले जातात. सामाजिक उपक्रमापासून आंदोलनापर्यंत प्रत्येक ठिकाणी त्यांची उपस्थिती आघाडीवर आढळते. परिसरातील पाणीपुरवठा, रस्ते, दिवाबत्ती, महिला सुरक्षा सारख्या मुद्द्यावर त्यांनी वेळोवेळी थेट प्रशासनाशी लढा देत आवाज उठवला आहे. आजच्या या शक्ती प्रदर्शनामुळे प्रभागात राजकीय चर्चा तीव्र झाल्या असून यावेळी शिवसेनाचा मजबूत चेहरा कोण या प्रश्नावर नागरिकांचं लक्ष भोसले यांच्या भोवती केंद्रित झालं आहे. उमेदवारी जाहीर झाली तर या प्रभागात निवडणुकीचं चित्र एका क्षणात बदलू शकतं, असं राजकीय जाणकारांचं मत आहे. पुढील काही दिवसात या प्रभागात आणखी हालचाली वेग घेणार असून भोसले यांची राजकीय एंट्री किती मोठे वळण घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेकडं मी प्रभाग क्रमांक पाच आणि दहा मध्ये ओबीसी पुरुष या प्रवर्गातून मी उमेदवारी मागण्यासाठी मी आलेलो आहे. मी त्या प्रवर्गातून लढण्यासाठी इच्छुक. मी त्यांना पाच मध्ये आणि दहा मध्ये जे काही डिवायडेशन पहिलं वार्ड क्रमांक दहाचं झालं आणि त्या ठिकाणी जे अं, धोकेबाज चार हत्ती निवडून आलते आणि त्यांनी त्या ठिकाणी शिवसेनेचं वाटोळ केलं मागच्या महानगरपालिकेच्या वेळेस, त्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी मी दहा नंबरमध्ये सुद्धा मी तयार आहे त्यांच्याशी भेटायला. आणि पाच मध्ये जो काही स्लम एरिया आहे, इतर जे पक्ष आहेत ते सगळे जातीवादी पक्ष मुद्दामून श्रीमंत यांना उमेदवारी देऊन त्या ठिकाणी त्या भागातलं वातावरण दूषित करून त्या ठिकाणी विकास न करता फक्त त्यांचे डोके अं, वातावरणामध्ये गढूळ करण्याचं काम ते करत असतात. त्यामुळे मी माझ्या अं, पक्ष संघटनेकडे, शिवसेनेकडे, माझ्या नेत्यांकडे अशी इच्छा व्यक्त करतो की मला पाच किंवा दहा मध्ये ओबीसी पुरुषमध्ये मला उमेदवारी भेटावी.